परभणीच्या गंगाखेड शहरात रेल्वे फाटकावर उड्डाणपूल उभारावा अशी गंगाखेडवासियांची अनेक दिवसाची मागणी होती. आमदार रत्नाकर गुट्टे यांनी एकशे पासष्ट कोटींचा उड्डाणपूल मंजूर करून आणला. कामाचे कार्यारंभ आदेश देण्यात आले होते. परंतु भाजपचे नेते श्रीनिवास मुंडे यांनी उच्च न्यायालयात पी I L दाखल करून सदर उड्डाणपुलाचे काम थांबवण्याची विनंती केली. त्यामुळे उड्डाणपूल थांबवण्यात आला आहे. आज गंगाखेड येथे उड्डाणपूल निर्माण संघर्ष समितीच्या वतीने उड्डाणपूल बनवण्यात यावा म्हणून गंगाखेड तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी उड्डाण उभारण्यात यावा अशा मागणीचे निवेदन तहसीलदारांना देण्यात आले. या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक, व्यापारी सहभागी झाले होते. उड्डाणपूल नसल्याने गंगाखेड शहरात दिवसातून कैक वेळा फाटक बंद होऊन ट्रॅफिक जाम होत असते. शाळकरी विद्यार्थी, रुग्णांना याचा नियमित फटका बसत असतो. पण विरोधाला विरोध म्हणून विरोधक उड्डाणपूल निर्णयाला विरोध करीत असल्याच्या प्रतिक्रिया यावेळी नागरिकांनी दिल्यात.
नाही. अरे, ज्या गोष्टी तुम्हाला काहीच जमल्या नाहीत, हा माणूस तुमच्या मागून आला, कारखानदारी करणारा माणूस निवडून याच्या आधी सगळं करून दाखवलं. मला पक्का आठवते, असंच उड्डाण पूल त्या धारकरचा होणार होता, तिथं सुद्धा तक्रार गेली होती. नितीन गडकरीकडे तक्रार गेली होती की हे नियमात बसत नाही. तेव्हा आमदार नव्हते. जे नियमात बसत नाही ते नियमात बसून घेतलं. आता आमदार आहेत, नामदार आहेत, मुख्यमंत्री आहेत, पंतप्रधान आहेत. कशाला मचमच करता? कशाला तुमचा वेळ घालता? विकास कामाला विरोध कधीच करता येत नाही.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.